तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पण मी उशिराच चाललेलो आहे आणि ते बघू शकता तुम्हाला तिकडून जवळून फक्त भिंत वगैरे दिसते. इथून बघू शकता किती काम झालं. म्हणजे त्यांनी दोन तीन दिवसामध्ये पूर्ण अर्ध घर उभं केलं, सगळं चौकटी वगैरे सगळं काही. आणि अजून जर दोन तीन दिवस थांबला ना तर सगळं हेच होईल, घरच कंप्लीट होईल. चला लावला मस्त पैकी. ते बघा कामगार पण किती मोठे आहेत आणि सगळं गट्टू नाही आहे, गट्टूची साईज मोठी असल्यामुळं पटपट बांधून होतं मस्तपैकी, काही टेन्शन वगैरे राहत नाही. बघू शकता तुम्ही चाललेलं आता. तर ठीक आहे, चला जाऊया. बघा इथेच रोडवर टँकर भरण्यासाठी, टँकरवरचं नाव पण वाचा, गणपती. तर हे बघा, मी तर रिक्षासाठी थांबलो होतो पण रिक्षाच काही येईना. आणि असंच होतं, ज्या टायमाला लेट जायचं असतं ना त्या टायमाला रिक्षाच भेटत नाही लवकर, म्हणजे जास्तच लेट होतं. तसं लेट नाही होणार, मी लवकर आलेलो आहे. आता जस्ट टेन ट्वेंटी फाय झालेले असतात, वीस मिनिटात वीस मिनिटामध्ये कशी कळणार रिक्षा. ठीक आहे, चला जाऊया. रिक्षाचीच वाट बघायची. तर हे बघा मित्रांनो, ही जी की लॅब आहे एक, आणि ह्या ह्या लॅबमध्ये माझं सेशन होतं म्हणून मी इथं आलतो. आणि स्टुडंटचा काउंट किती बघू शकता तुम्ही, कारण की काय झालंय, सगळ्या स्टुडंटची एक्झाम वगैरे झालेले आहेत, लॅब एक्झाम पण झाल्या आहेत आणि लॅब कंप्लीट झाल्या तर जवळपास नाईन्टी एट पर्सेंट बॅचच्या लॅब कंप्लीट झालेल्या आहेत. त्याच्यामुळे स्टुडंट्स काही येतच नाहीत आणि स्टुडंट अभ्यास करतायत. आता एक्झाम वगैरे आहे मला वाटते नेक्स्ट वीक का लास्ट वीकपासून डिसेंबरच्या, त्याच्यामुळे काही येणार नाहीत. आणि ह्या वीकला सुद्धा सी टी एसची एक्झाम आहे फ्रायडेला आणि सॅटर्डेला, त्याच्यामुळे स्टुडंट्स काही एवढे येत नाहीत. म्हणून काउंट बघा झिरो एकदम, कोणच नाही, फॅकल्टी सुद्धा नाही, कारण फॅकल्टीला सुद्धा माहिती आहे स्टुडंट येत नाहीत म्हणून. काय आमचं काम तर झालं फ्री. आता मस्तपैकी पोस्ट करायचं अकाउंट झिरो म्हणून आणि जायचं. तर ठीक आहे, चला जाऊया. अगोदर वेट करावं लागेल ना की काउंट झिरो राहतोय का नाही ते, का स्टुडंट येत आहेत, फॅकल्टी येत आहेत, फॅकल्टीला विचारावं लागेल परमिशन वगैरे. खूप प्रोसेस असते थोडीशी, मग आपण फ्री. ठीक आहे. स्टुडंटचं हँडरायटिंग बघा, कारण की त्या सबमिट केलेलं नोटबुक्स होता, त्याच्यामुळे मी चेक करत होतो कोणाचं हँडरायटिंग भारी कोणाचं नाही. पण एवढं काही खास नाही आहे कोणाचं. पण माझी एक सिस्टर आहे बघा, तिचं हँडरायटिंग इतकं छान आहे प्रत्यक्षात. खरंच कधी जर मी भेटलो ना तर नक्की तुम्हाला दाखवेन मी चेक करून की हँडरायटिंग कसं, इतकंच डायरेक्ट प्रिंटिंग सारखं हँडरायटिंग तिचं एकदम छान. नक्की दाखवेन मी तुम्हाला, प्रतीक्षा पण दाखवेन आणि हँडरायटिंग पण दाखवेन.
बोले थोड़े. हाँ, सगळे सगळे.
दस बारा तो
अब मैं सोच रहा हूँ यार, अच्छा तो नहीं होगा, क्या पता खराब हुआ.
नहीं नहीं, जैम का अच्छा है, मैंने खाया है ना इसलिए. हाँ ले लो. तर हे बघा आता आम्ही चाललेलो आहे बेकरीमध्ये. एक बन घेतला होता ऋतिक सरांनी, त्यांना जरा काहीतरी गोड खायची इच्छा झाली म्हणून. तसं तर आम्ही आता जेवण केलं, मला तर इच्छा नव्हती म्हणून मी आलतो. आणि लाईट बघू शकता एकदम. आणि गाडी लय घाबरतात एकदा. त्या दिवशी काय झालं, आम्ही असेच चाललेलो होतो, मी पण मोबाईल मध्ये, हे पण मोबाईल मध्ये, पण माझं लक्ष होतं, अशी भरकून गाडी आली. त्यापासून सर इकडून चालत नाही तिकडून चालावं लागतं, ते खूप जीवाला घाबरते तर. <laughs> त्याच्यामुळे ठीक आहे, तर चला जाऊया. आणि आज फंक्शन पण आहे बघा आमच्या टेरेसवरती, त्या बबलूचा बर्थडे आहे. तर ठीक आहे, चला जाऊया आता मस्तपैकी रूमवरती. ये देखो, इतना लाइट दिख रहा है तुमको, इसमें देखो, फोन में देखो,
करना है बात. हम्म हम्म
तुम्हारे आंखों से ज्यादा रोशनी इधर है, है कि नहीं है?
और क्या?
क्यों पता है, फिफ्टी टू थाउजेंड
क्या?
इसका प्राइस, फिफ्टी टू थाउजेंड इसके लिए वो लाइट दे रहा है, बाकी कुछ नहीं, बिना फ्लैश के दे रहा है. फ्लैश लगाऊंगा तो तुम सोचो.
इश्क बुलावा. चला आता मस्तपैकी मी गाणे लावतो, गाणे ऐकतो आणि त्यानंतर ना जेवण करून आल्याच्या नंतर मी प्रदीप सरांच्या रूमवरती गेलो. त्यांच्याकडे थोडंसं काम होतं म्हणून तिथे गेलो आणि पाहिलं तर ते प्रोजेक्टचं काम करत होते. आता ते प्रोजेक्ट कोणता होता काय ते तर मी तुम्हाला सांगत नाही, कारण ते त्यांचंच सिक्रेट होतं. त्यांनीच मला सगळं नाही सांगितलं, फक्त सांगितलं प्रोजेक्ट कशाबद्दल आहे. तुम्हाला जर कळलं तर सांगा. ते फक्त ती थोडीफार कोडिंग बघून हे बघा. त्याच्यानंतर मस्तपैकी मग मी त्यांच्यासोबत जे काम होतं ते उरकलं. त्यांचे प्रोजेक्ट काय होईन होताना दिसेना, तसेच गप्पा वगैरे मारल्या आणि नंतर मग आलो रूमवर. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि thank you for watching. Bye bye.